हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज चूल काल चूल मांडून झाली होती, तर 2 दिवस जरा तिला छान सुकून दिली आणि आता म्हटलं जरा छानपैकी आता चुलीवर आपण स्वयंपाक करूया. तर आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं तर आधी आपण अग्नीची पूजा करतो किंवा चूल असेल, गॅस असेल, त्याची आपण आधी पूजा करतो. तर त्याच पद्धतीने इथे मी चुलीची आज पूजा करणार आहे. तर थोडीशी रांगोळी वगैरे बाजूने काढून घेते आणि साधी आपली हळद कुंकू वगैरे वाहून चुलीची मी इथे आज पूजा करून घेतलेली आहे. आणि इथे आता छानपैकी अशी आरती वगैरे करून घेतलेली आहे. मान्याची लुडबुड होती चालू बाजूला आणि अशा प्रकारे छानपैकी चुलीची आज पूजा करून झालेली आहे माझ्याकडून. तर आज होता स्वामींचा प्रकट दिन आणि त्याच हिशोबाने मला प्रसाद बनवायचा होता. तर मी विचार केलेला की चूल आणली त्याच्यावरच आपण हा प्रसाद बनवायचा. आता सगळ्यात मोठा टास्क होता की चूल ही पेटवायची कशी, कारण की गावाला वगैरे जेव्हा बघितलं ते आपल्याला रेडी दिसत होतं की अरे आहे, चालू आहे चूल. आणि त्याच्यावर ही पहिल्यांदा माझ्यावर अशी वेळ की चूल पेटवायची विदाऊट रॉकेल, विदाऊट पेट्रोल वगैरे असं. मी अजिबात पेट्रोल रॉकेल असं काही वापरलं नाही. तर मी काही दिवसांपूर्वी नारळाच्या शेंड्या वगैरे असं गोळा करून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मग चूल पेटवायला सुरुवात केली. लाकडं वगैरे मिळाली आम्हाला, वसईमध्ये असल्यामुळे थोड्यापैकी आम्हाला हे बरंच काही मिळतं. आणि थोडेसे कागद वगैरे असं लावून पेटवली. आधी सुरुवातीला असं वाटलं अरे पेटली चूल म्हणजे छान, आता लाकूड पेटलं आहे तर आपण सुरुवात करू. आणि मग त्याच्यावर दुधाचं पातेलं ठेवलं, दूध उतू घालवायचं होतं पहिलं, आणि पातेलं वगैरे ठेवलं आणि त्याच्यानंतर परत कळलं अरे पूर्ण विझली. मग परत पातेलं वगैरे काढून मग परत ती 15-20 मिनटं माझी गेली ॲक्च्युली चूल व्यवस्थित प्रॉपर अशी पेटायला. त्याच्यामुळे तर बघू शकता पुन्हा विझलं, पुन्हा त्याच्यामध्ये मग सुकी लाकडं वगैरे घातली आणि ते पुन्हा व्यवस्थित पेटवून घेतली. तर मज्जा ॲक्च्युली कठीण आहे, पण शिकलं तर काहीच अवघड नाही आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे हळूहळू ती होईल सवय. आपल्याला अजून सवय नसल्यामुळे ते कसं करायचं काय अजून एवढं परफेक्ट माहिती नाही आहे, पण अनुभवाने माणूस शिकतो. त्याच पद्धतीने हळूहळू आपण हेही शिकू. कधीतरी मज्जा म्हणून किंवा आठवड्यातनं एखाद दिवशी वगैरे असं चुलीवरचं जेवण करायला काहीच हरकत नाही, जर आपल्याकडे आहे अवेलेबल, त्याच्यामुळे हे होतं. तर इथे मी काही चमचाभर तांदूळ आहे, बासमती तांदूळ वाटीमध्ये भिजत घातले होते, तर ते खलबत्त्यामध्ये छान असे बारीक वाटून घेतले. एक 5 म्हणजे 5 मिनटं पण नाही लागली, खूप पटकन झालं. त्याच्यामुळे ते छान वाटून घेतलं. इथे छान दूध गरम झालं, उतू गेलं थोडंसं आणि आता इथे मी पातेलं ठेवते.
पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे अर्धा तांब्याही पाणी वापरलेलं नाही. आणि हे जे तांदूळ होते आपण बारीक क्रश करून घेतलेले होते, सगळे तांदूळ मी त्या पाण्यामध्ये घातले. मी आधी थोडंसं पाण्यामध्ये तांदूळ छान असं शिजवून घेते आणि म्हणजे तो छान असा दुधाबरोबर पण एकजीव होतो. आणि अशा पद्धतीने सगळा तांदूळ आहे ते आपण पातेल्यामध्ये घालून घेतले आणि छान त्याला आता शिजवून देणार आहे. इथे काही अख्खे तांदूळ ठेवले होते, अगदी थोडेसे चिमूटभर, तेही पाण्यात ॲड केले. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला छान अशी उकळी यायला लागली आणि चूलही छान आपली दणदणीत पेटली आता. त्यामुळे पण एक होतं की इतका सुंदर सुगंध येत होता ना, म्हणजे तो एक नॅचरल स्मोकी फ्लेवर किंवा आपण असं सुगंध म्हणतो ना, तो छान येत होता. आणि ह्यामध्ये हवं तेवढं दूध घालून घेतले आता खिरीमध्ये. आणि आता हे फक्त आपल्याला छानपैकी उकळून घ्यायचं आहे. साखर घातली आवडीप्रमाणे, तुम्हाला जितकी गोड हवी तितकी. आता हा छोटा चमचा होता ॲक्च्युली माझा, त्याच्यामुळे मी 6-7 चमचे साखर घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स घातले त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे मी बदाम घातले होते, काजू घातले होते आणि वेलची पूड घातली. आणि तुम्ही इथे बघू शकता बारीक ह्याच्या म्हणजे जेवढं काय आहे त्याच्यावर छान अशी उकळत होती खीर, पण अशी उतू नाही गेली. नाही तर मी बऱ्याचदा बघितलं की गॅसवर जेव्हा आपण खीर वगैरे असं करतो ना, ती उतू जाते लगेच, एक 5 मिनटं पण आपण जर लक्ष नाही दिलं तर. पण इथे तसं काही होत नव्हतं. म्हणजे ते जाळ जरी मोठा दिसत असेल ना, पण तरी ते खूप छान बारीक ह्याच्यावरच शिजत राहतं. तर इथे आपली खीर आहे ती छान बारीक ह्याच्यावर मस्त शिजते आणि ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर
ओके, तर आज फर्स्ट टाइम जो चुलीवर मी बनवला आहे प्रसाद, तांदळाची खीर केली होती. स्वामींना आता मी घेऊन जाते केंद्रामध्ये. तर सांगायचं एवढंच की सुंदर सुगंध येतोय अक्षरशः, म्हणजे दूधही गरम केलेलं आहे तर त्याचा इतका सुंदर म्हणजे असा सुगंध येतोय ना तो चुलीवर गरम केल्याचा. आणि घरात जर वेगळा सुगंध पसरला तर तो अप्रतिम, म्हणजे तो विकत घेऊ शकत नाही आणि असा वेगळा आपण आर्टिफिशियल तो नाही करू शकत. सो माझा फर्स्ट एक्सपिरियन्स मला प्रचंड आवडला आहे. आणि ते जे काही दुधाला असा सुगंध येतो ना, त्याचा चहासुद्धा मस्त लागला, तो घरात केला ॲक्च्युली मी. त्याच्यामुळे मुलांमुळे मग थोडीशी गडबड होते, मुलं मग बाहेरून बसतील मग काय करते वगैरे, एवढ्याच कारणासाठी. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि त्याचप्रमाणे जे चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. पुन्हा भेटूयात वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.